मी परत एकदा सगळ्या मंत्री महोदयांचं मनापासून, मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं, इथं उपस्थित सर्व कॅबिनेट मिनिस्टर्स यांचं मी मनापासून परत एकदा आभार व्यक्त करतो की आपण सगळे मागण्या हे मिनिट्समध्ये आपण आणलेले आहेत. एक एक आपण सगळ्या एक दोन मिनिट दोन आपण सगळ्या मागण्या ह्या नुसत्या, थांबा नाही 2 मिनिट, आपण सगळ्या मागण्या ह्या नुसत्या आश्वासनं दिलेली नाहीत, पण टाइम बाउंड कुठल्या वेळी कसे हे सोडवायचे प्रश्न सोडवायचे नाहीत, कशा वेळी हे इम्प्लिमेंट ऑन पेपर आणायचे, हे सगळं तुम्ही आणून दिलेले आहे. आणि सगळे मिनिट सुद्धा हे सगळे स्वतः नामदार एकनाथ शिंदे साहेब, नामदार वळसे पाटील साहेब, अमित देशमुखजी घेऊन आलेले आहेत. आणि म्हणून मी परत एकदा आभार व्यक्त करतो. सगळ्यात मोठा ऐतिहासिक निर्णय जो आपण घेतला, जो ऐतिहासिक निर्णय घेतला तो होता नियुक्त्यांचा, आणि तो इतका अवघड होता, मलाही कल्पना होती, मला सुद्धा एवढी अपेक्षा नव्हती की आपण एवढा निर्णय घेऊ शकाल, पण तुम्ही निर्णय घेतला. आपण ते पुढे काही कंटेम्प्ट होईल, आपण ती जबाबदारी घेता, पण कंटेम्प्टच्या वर आपण जर जबाबदारी घेत असाल, उद्या काय झालं तर मी सुद्धा तुमच्या बरोबर असणार साहेब. हा, मी सुद्धा तुमच्यावर असणार आहे. म्हणून तुम्हाला कोणी सांगितलं इथं आत यावं लागतंय कोर्टात, तर तिथं मी सुद्धा तुमच्या एक पाऊल पुढे असणार. हा, आणि म्हणून अनेकांना विनंती केली मी की 3 दिवस इथं अनेक लोक इथं येऊन जातात, लहान मुलं सुद्धा यायला लागलेत, पण माझं उपोषण ज्यावेळी मला सोडायचं आहे तर मी एका लहान मुलाच्याकडे सोडतो आणि मग मी मंत्रिमंडळांच्याकडे सोडतो, अशी मी त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी सुद्धा ते मान्य केले. आणि परत एकदा माझं आभाराचं भाषण सगळे मंत्रिमंडळ गेल्यानंतर मग मी बोलणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, युवराज संभाजीराजे छत्रपती आप आगे बढ़ो. हर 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 हर, एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय?
आणि आमच्या सुविज्ञ पत्नी संयुक्ताराजेंनी सुद्धा माझ्यावर गनिमी कावा केलाय. दररोज दिवसभर थांबायचे, रात्री जायचे झोपायला आणि मला सांगायचे, मी त्यांना शब्द दिला, शपथ घेतली ती न कळत, मला म्हणजे शपथ घ्यायची नाही की तुम्ही जाऊन काहीतरी खायला पाहिजे, तुम्ही फिट पाहिजे. पण त्यांनी सुद्धा उपोषण केलं, त्यांनी सुद्धा अन्न त्याग केला होता हे मलाही माहित नव्हतं आणि म्हणून मी त्यांचाही सुद्धा आभार होतो. बाकीचा आभार त्यांच्यावर सगळं बाकी नंतर बोलतो.
हर हर संभाजी राजा आगे बढ़ो, संभाजी राजा आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. हर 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 जय जिजाऊ, जय जिजाऊ. एक मराठा, एक मराठा. माऊली. सर्व मंत्री महोदयांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी ज्यांनी आंदोलनात सहभाग घेतला, सहकार्य केलं, या लढ्याला पाठबळ देणारे आपण सर्वजण, ही ताकद आपली सर्वांची आणि संभाजीराजे छत्रपतींची आहे. राजे.